मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. महाटीईटीची तयारी आपण या ठिकाणी करतोय. पेपर 1 आणि पेपर 2 आपण बघतोय आणि आजचा आपला टॉपिक आहे मूल्यांकन. याला खरं म्हणजे मूल्यमापन असं म्हणणार आहोत आपण. दोन गोष्टी आपल्याला बघायची आहे. एक म्हणजे सिलेबसचं काय महत्व आहे या ठिकाणी, अभ्यासक्रम जो घटक आहे तो आपल्याला बघायचा आहे आणि दुसरं इव्हॅल्युएशन बघायचं आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, या ठिकाणी आपण अभ्यास करतोय आणि निश्चितपणे तुम्हाला तुमच्या महाटीईटीच्या अभ्यासाला या ठिकाणी दिशा दर्शक असे हे लेक्चर्स आपण घेतो आहे. दोन गोष्टी, एक म्हणजे सिलेबस, अभ्यासक्रमाची संकल्पना आणि अभ्यासक्रमाची तत्व आपल्याला समजून घ्यायची, आणि दुसरं शैक्षणिक मूल्यमापन, ज्यामध्ये संकल्पना काय आहे, सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन म्हणजे काय, ही कन्सेप्ट वारंवार विचारली गेली परीक्षेला, तुम्ही जुने पेपर्स काढू शकतात. आणि परीक्षा ज्याच्यावर सगळं काही आपलं डिपेंड आहे, तिथूनच आपण ठरवतो की कोण कसा आहे. ओके, तर अभ्यासक्रम जो आहे तो या ठिकाणी ठरवायचा आहे, तो कशा पद्धतीने ठरवला जातो, त्या संदर्भातले महत्वाचे घटक काय आहेत ते आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. बघा, अभ्यासक्रम हे काय, अभ्यासक्रम कशासाठी आहे, तर शिक्षणाचे ध्येय आणि उद्दिष्टे साध्य करण्याचं महत्वाचं साधन म्हणजे अभ्यासक्रम आहे. बघ, शिक्षणाची ध्येय आणि उद्दिष्टे साध्य करण्याचं महत्वाचं साधन, आम्ही जे काही ध्येय ठरवलेले आहेत, आम्ही जे काही उद्दिष्ट ठरवलेले आहेत ते पूर्ण करण्यासाठी आम्हाला अभ्यासक्रम उपयोगाचा ठरतो. आणि मग विद्यार्थ्यांना काय शिकवायचं, बघा, काय आणि कसे शिकवायचे याचं गायडन्स करणारं जे साधन आहे का ते अभ्यासक्रम अत्यंत महत्वाचं आहे. मग तुम्ही म्हणाल अभ्यासक्रम आम्ही जेव्हा विकसित करतो, अभ्यासक्रम जेव्हा बनवले जातो, सिलेबस बनवताना काय काय लक्षात घेतलं जातं, विद्यार्थ्यांचा वयोगट, त्यांच्या आवडीनिवडी, त्यांचा परिसर, त्यांचा समाज, या सगळ्या बाबी या ठिकाणी आणि नवीन नवीन होत जाणारे बदल सुद्धा इथे आपण ऍक्सेप्ट करत असतो. शैक्षणिक स्तरानुसार अभ्यासक्रम विकसित केला जातो, विविध शैक्षणिक स्तरानुसार. आणि आधी अभ्यासक्रम आणि मग त्याच्यानंतर पाठ्यक्रम. बघा, अभ्यासक्रम हा विस्तृत आहे, पाठ्यक्रम करिक्युलम आपण ज्याला म्हणतोय, अभ्यासक्रमाच्या विकासानंतर प्रत्येक वर्गासाठी जो असतो का तो पाठ्यक्रम असतो, प्रत्येक वर्गासाठी जो असतो तो पाठ्यक्रम असतो. सिलेबस हा व्यापक आहे. ओके, तज्ज्ञ एकत्र येतात, अभ्यासक्रम तयार करतात. अभ्यासक्रम विकसित करताना काय लक्षात घेतलं जातं ते लक्षात घ्या. बघा, अभ्यासक्रम हा शब्द जो आहे ना तो करिक्युलम या शब्दासाठी पर्याय म्हणून वापरला जातो. करिक्युलम अभ्यासक्रमासाठी शब्द आहे. हा शब्द लॅटिन मधला आहे, करर असा शब्द आहे, त्यापासून हा आलेला आहे. टू रन किंवा टू प्रोसीड असा त्याचा अर्थ होतो, लॅटिन मधला अर्थ त्याचा. करिक्युलम, अभ्यासक्रम. आता अभ्यासक्रम म्हटलं की डोळ्यासमोर काय येते, अनेक विषय येत आहेत, त्या विषयांची मांडणी येते, त्यातला आशय येतोय, हे सगळं आमच्या डोळ्यासमोर उभं राहतंय अभ्यासक्रमामध्ये. आणि मग अभ्यासक्रमाच्या काही व्याख्या शिक्षण तज्ज्ञांनी केलेल्या आहेत, त्या आम्हाला समजून घ्याव्या लागतील. काय मनरो हे काय म्हणतायत, मनरोंच्या मते अभ्यासक्रम म्हणजे काय? बघा, शैक्षणिक ध्येय साध्य करून घेण्यासाठी शालेय उपयोगात आणलेल्या सर्व प्रकारच्या अनुभवांचा, बघा पहिला आहे शैक्षणिक ध्येय आम्हाला साध्य करायचे, पहिला मुद्दा. आणि ते साध्य करण्यासाठी आम्ही जे काही अनुभव या ठिकाणी अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करतो का, ते सगळं यामध्ये येते, अभ्यासक्रमामध्ये येते. सगळ्यात महत्वाचं आहे शैक्षणिक ध्येय साध्य करणं, हे आमचं टार्गेट आहे. आणि दुसरं आहे माध्यमिक शिक्षण आयोगाने या ठिकाणी त्यांचा जो अहवाल आहे त्यामध्ये अभ्यासक्रमाबद्दल काय म्हटलंय. फक्त पुस्तकी ज्ञान देणारं, रूढ पद्धतीने शिकवले जाणारे विषय म्हणजे अभ्यासक्रम नाही, त्यामध्ये सर्व प्रकारच्या अनुभवांचा अंतर्भाव होतो. बघा, अनुभव हा शब्द फार महत्वाचा आहे. विद्यार्थ्यांच्या जीवनाला सर्व बाजूने स्पर्श करणारं, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा समतोल स्वरूपात विकास करणारं संपूर्ण शालेय जीवन म्हणजे अभ्यासक्रम. अभ्यासक्रमामध्ये अनुभव आहे, त्याच्यातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधायचा आहे, त्याला अभ्यासक्रम म्हटलं गेलेला आहे. म्हणजे अभ्यासक्रमामधून शाळेमध्ये आपण बघतोय विद्यार्थ्यांना विविध विषयांचा आम्ही ज्ञान देतोय, प्रकल्प पूर्ण करायला लावतोय, विविध उपक्रम आम्ही आयोजित करतो आहे, सहली घेऊन जातोय, आनंददायी शिक्षण देतोय, संस्कारक्षम अनुभव देतोय. या सगळ्या बाबी म्हणजे अभ्यासक्रम. बघा, संस्कारक्षम अनुभव, आनंदीदायी शिक्षण प्रक्रिया, आनंददायी सहली घेऊन जाणे, विविध अभ्यासपूर्वक कार्यक्रम, कलागुणांना वाव देणारे सगळे हे, त्यानंतर प्रकल्प पूर्ण पूर्ण करणे असेल आणि विविध विषयांचं ज्ञान देणं असेल, हे सगळं सिलेबसमध्ये येतं. फक्त पुस्तक आहे म्हणजे सिलेबस नाही, करिक्युलम नाहीये, अभ्यासक्रम नाहीये. बघा, इंटरेस्टिंग आहे हे सगळं. अभ्यास करा. आणि मग याच्यातून याचं महत्व, अभ्यासक्रमाचं महत्व काय आहे, का अभ्यासक्रम आम्ही विकसित करतो? अभ्यासक्रमामध्ये पहिली गोष्ट असते शैक्षणिक उद्दिष्ट. विद्यार्थ्यांची इयत्ता, त्यांचा वयोगट, पहिलं उद्दिष्टांची आम्ही निश्चिती करतो अभ्यासक्रमामध्ये. दुसरा आशय, काय नेमकं त्यांना द्यायचं काय, त्याची काठिण्य पातळी, आशयाची काठिण्य पातळी ती या ठिकाणी ठरवली जाते. अध्यापनाच्या पद्धती आणि त्याची साधनं ठरवली जातात. बघा, कोणत्या पद्धतीने अध्यापन करायचं आहे, त्यासाठी कोणती साधनं आम्ही वापरणार आहे, अभ्यासक्रम विकसित करताना त्याचा विचार होतो. ओके, मूल्यमापनाची साधनं या ठिकाणी ठरवली जातात की आम्ही उद्दिष्ट ठरवली, आम्ही त्यानुसार काही गोष्टी केल्या, पण वर्तनामध्ये बदल झाले की नाही झाले हे आम्हाला ठरवायचं आहे ना. मग त्यासाठी मूल्यमापनाची विविध साधनं, परीक्षा वगैरे आम्ही वापरणं. आता अभ्यासक्रम विकसनाची तत्व काय आहे? अभ्यासक्रम विकसित करताना आमच्या डोक्यात काय असलं पाहिजे, काय समोर ठेवून आम्ही अभ्यासक्रम विकसित करावा? तर पहिला मुद्दा आहे की तो उद्दिष्टाधिष्ठित असावा. सगळ्यात महत्वाचं आमच्याकडे टार्गेट असावं, काहीतरी आमचे ध्येय आणि उद्दिष्ट निश्चित असावेत की हे ध्येय साध्य करायचे, बोधात्मक, भावात्मक, क्रियात्मक क्षेत्रातले उद्दिष्ट आम्हाला साध्य करायचे.
वैचारिक, भावात्मक, नैतिक, सामाजिक, व्यावसायिक अशा घटकांचा आम्हाला विकास करायचा आहे. ते उद्दिष्ट जे आहे ते ठरवून त्याच्यानुसार विद्यार्थ्याच्या वर्तनामध्ये कसा बदल होईल, त्यांच्या आवडीनिवडी, त्यांची प्रगल्भता, या सगळ्या बाबी त्या ठिकाणी आम्हाला विचारात घ्याव्या लागतात. दुसरं, तो मूल्याधिष्ठित असावा, जीवनाभिमुख अभ्यासक्रम विकसित करता येत ना, मूल्य शिक्षण त्यातून भेटलं पाहिजे, जीवनामध्ये ते उपयोगी झालं पाहिजे. मग मूल्य कोणते? देशप्रेम, वक्तशीरपणा, श्रमप्रतिष्ठा यासारख्या मूल्यांची जोपासना विद्यार्थ्यांमध्ये होते का? ओके. अभ्यासक्रम हा विविध गरजा पूर्ण करणारा असावा. जीवनामध्ये ज्या गरजा विद्यार्थ्यांना आहेत वेगवेगळ्या, त्या पूर्ण करण्यामध्ये अभ्यासक्रमाने भर पडावी. तो कौशल्याधिष्ठित असावा, स्किल्ड त्याच्यामध्ये असावा, त्याच्यातून जाणीव यावी, त्याच्यातून परिणामकारक संप्रेषण व्हावं, समस्याचं निराकरण व्हावं. बघा, विविधता असावी, सगळ्यात महत्वाचं, वैविध्यपूर्ण तो असावा. संप्रेषण, परिणामकारक संप्रेषण, जाणीव, समस्येचं निराकरण, ताणतणावाचं व्यवस्थापन, हे जी कौशल्य काय हे त्या सिलेबसमधून विकसित झाली पाहिजेत. चांगला सिलेबस, कृती आणि उपक्रम हे त्यात असावे, विद्यार्थी केंद्रित असावं, कृती केंद्रित असावं, सगळ्यात महत्वाचं. विविध प्रयोग, प्रकल्प, असं कृतीयुक्त नॉलेज त्या अभ्यासक्रमातून भेटलं पाहिजे. क्रियाशीलतेला वाव भेटला पाहिजे. व्यक्ती विकासाला समृद्ध करणारा अभ्यासक्रम असावा. फक्त घोकंपट्टी त्यातून होऊ नये, म्हणजे त्यातला आशय, उपक्रम, विविध कृती यांचा समावेश त्यामध्ये असावा. स्वतःमधल्या गुणांची ओळख त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्याच्यातून झाली पाहिजे. स्वतःचे छंद, आवडीनिवडी जोपासता आल्या पाहिजेत. बघा, तो व्यवसायाभिमुख असावा, म्हणजे उद्या विद्यार्थी हा आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे. सिलेबसचं ते फार महत्वाचं काम आहे. त्याला उद्या भविष्यामध्ये एखादा बिझनेस करायचा आहे, चरितार्थ संपादन करून व्यावहारिक गरजा भागवायच्या आहे, त्या त्या अभ्यासक्रमातून त्याच्यामध्ये ते विकास होतोय का, तो लवचिकही असावा, गतिमानही असावा. बघा, परिस्थिती, समाजजीवन, स्थळ, काळ याच्यानुसार त्याच्यात बदल झाला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी सारखा अभ्यासक्रम नाही चालणार, परिस्थितीनुसार तो बदलावा लागेल. त्याच्यामधलं ज्ञान, मूलभूत कल्पना याच्यामध्ये आपण जे परिवर्तन होत आहे त्याचा त्या ठिकाणी विचार केला गेला पाहिजे. जगाबरोबर त्या ठिकाणी विद्यार्थ्याला कसं नेता येईल हे त्या अभ्यासक्रमातून कळायला पाहिजे. हा झाला अभ्यासक्रम. आता मूल्यांकन कसं करायचं, मूल्यमापन, शैक्षणिक मूल्यमापन ही काय कन्सेप्ट आहे बघा. शैक्षणिक मूल्यमापन, आता बघा आपण मापन करतो, बरोबर. मापन म्हणजे आपण काहीतरी मोजतो. व्यवहारातली एक संकल्पना आहे मापन म्हणजे मोजणे. मग आपण क्षेत्रफळ मोजतो, उंची, वजन, अंतर, वेळ हे मोजत असतो आपण. वेगवेगळ्या कारणासाठी वेगवेगळ्या गोष्टी आपण मोजत असतो. म्हणजे संख्यात्मक वर्णन असतं थोडक्यात. 2 लिटर दूध आणलं, 10 किलो कांदे आणले, काय संख्या आहे. मापनामध्ये अचूकता आहे, मापनामध्ये विश्वसनीयता आहे. बघा बरं, मापनामध्ये दोन गोष्टी आहेत.
आता हे मापन झालं. मूल्यमापन हे शिक्षण क्षेत्रामध्ये आपण जसं असं मापन करतो ना, शिक्षणामध्ये मूल्यमापन आहे, म्हणजे सहसंबंध आहे मापन आणि मूल्यमापनाचा. How much, मापनामुळे how मचचं उत्तर मिळतं, तर मूल्यमापनामुळे हाऊ गुडचं उत्तर मिळतं. फार महत्वाचा फरक आहे. किती चांगलं आहे म्हणजे एखादा विद्यार्थी किती चांगला विकसित झालाय ना, हे मूल्यमापनामुळे कळणार आहे. बघा, शैक्षणिक उद्दिष्ट किती प्रमाणामध्ये साध्य झालीत हे ठरवण्यासाठी उपयोजिलेली सूत्रबद्ध पद्धत म्हणजे मूल्यमापन, शैक्षणिक मूल्यमापन. आम्ही जी उद्दिष्ट ठरवली ना ती साध्य झाली की नाही झाली, किती झाली, किती प्रमाणात साध्य झाली, कुठून कळणार आहे आम्हाला? आम्हाला ते मूल्यमापनामधून कळणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. पुढे मी जातोय. बघा, संख्यात्मक आणि गुणात्मक असे त्या ठिकाणी मूल्यमापन असतं. उंची वजन म्हटल्यावर संख्यात्मक येईल, सहामाही परीक्षेतले गुण संख्यात्मक येईल, चांगले हस्ताक्षर सुद्धा संख्यात्मक आहे, केवळ संख्यात्मक गुण संख्यात्मक आहे, पण संवाद कौशल्य, नागरिक शास्त्रातल्या नियमांचा दैनंदिन उपयोग हे गुणात्मक मूल्यमापन आहे. हे तुम्हाला सहज कळतं. आता मूल्यमापन हा शब्द व्यक्तीऐवजी अमूर्त घटकांचे किंवा वस्तूच्या स्वरूपात वापरला जातो. संख्यात्मक आणि गुणात्मक दोन्ही पद्धतीचं मूल्यमापन असू शकतं, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात मूल्यमापनाचं जर तुम्हाला सूत्र लिहायचं म्हटलं ना, मूल्यमापनामध्ये संख्यात्मकही आहे, गुणात्मकही वर्णन आहे, संख्यात्मक वर्णन आहे आणि शिक्षकाने दिलेला अभिप्राय आहे. त्या तीन गोष्टी मिळून संख्यात्मक वर्णन, गुणात्मक वर्णन प्लस शिक्षकाचा अभिप्राय, हे तिन्ही मिळून जे बनतं ना ते मूल्यमापन आहे. हे शैक्षणिक मूल्यमापन आहे, लक्षात घ्या. मूल्यमापनामध्ये कृती झाली पाहिजे, चांगली कृती, उत्तम व्यवहार. आणि मूल्यमापन हे पद्धतशीरपणे करावं लागेल, कसंही करून नाही चालणार. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे निबंधामध्ये सानिकाला 15 पैकी 13 गुण मिळाले, स्वप्नीलला 8 गुण मिळाले, मग शिक्षकाचा अभिप्राय असणार, सानिकाचं हस्ताक्षर सुंदर सुवाच्य होतं, भाषेची मांडणी छान होती, व्याकरण चांगलं होतं, सगळं सगळं सगळं, प्रस्तावना, समारोप, सगळं हे सगळं, हा अभिप्राय आहे शिक्षकाचा. स्वप्नीलचं हस्ताक्षर चांगलं नाही, लेखन व्याकरणामध्ये प्रॉब्लेम आहे, उदाहरणं दाखल्यांचा वापर नाहीये, हा अभिप्राय आहे. म्हणजे त्याचे थोडे डिटेल्स अभिप्रायामुळे येत आहेत. अभिप्राय सुद्धा किती महत्वाचा आहे तो तुम्हाला कळतोय. म्हणजे फक्त मापन करून चालणार नाहीये, त्याला फक्त विषयामध्ये मिळालेले गुण म्हणजे मूल्यमापन नाही, ते फार महत्वाचं आहे या ठिकाणी. त्याची प्रगती आम्हाला सगळी समजून घेता येते का, ते मूल्यमापनात महत्वाचं आहे. मूल्यमापनामध्ये तीन घटक फार महत्वाचे, अध्ययन, अध्यापन आणि मूल्यमापन, हे तीन गोष्टी ज्या आहेत शिक्षणामध्ये महत्वाचे आहे. आणि मग मूल्यमापन करताना त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला काय करायचं, पहिलं म्हणजे शैक्षणिक उद्दिष्ट काय ते समजून घ्यायचं आहे. आणि मग त्या उद्दिष्टानुसार तुम्ही अध्ययन अनुभव दिले का, ते उद्दिष्ट पूर्ण करायचे ना, त्यासाठी विविध कृती करावी लागतील, ते केल्या का, आणि ते केल्या तर ते किती सक्सेस झाल्या, त्या मूल्यमापनाच्या साधनांमधून आम्हाला कळणार आहे. तीन गोष्टी, उद्दिष्ट, अध्ययन, अध्यापन आणि मूल्यमापन. म्हणजे मी तर म्हणतो असं आहे, असं असं ते चक्रचे.
परस्पर आणि अंतर्गत संबंध आहे, परस्परांवरती अवलंबून आहे. मूल्यमापनामध्ये बदल झाले पाहिजे. मूल्यमापन हे सर्व स्पर्शी असलं पाहिजे, सर्वंकष असलं पाहिजे. फक्त एखादी बाजू मोजून चालणार नाहीये, सर्वंकष असावं ते. म्हणजे शिक्षकाने शिकवलेले विद्यार्थी कृतीत उतरवतोय का, तेही महत्वाचं आहे. मग त्याची लेखी परीक्षा घेणं असेल, त्याचं निरीक्षण करणं असेल, ते सगळ्याच बाबी. फक्त लेखी परीक्षा घेतली म्हणजे त्याचं मूल्यांकन झालं असं नाहीये, त्याचं निरीक्षण सुद्धा करावं लागेल, त्याचा अभिप्राय नोंदवावा लागतील शिक्षकांना, ते महत्वाचं आहे. बघा, डॉक्टर पटेल यांनी बिंदूऐवजी 4 बिंदूवर आधारित व्याख्या केली. बघा डॉक्टर पटेलांची व्याख्या काय, ज्या ठिकाणी शैक्षणिक उद्दिष्टे, विषयवस्तू, अध्ययन अनुभव आणि मूल्यमापन या पद्धतींचा संबंध असतो, प्रत्येक घटक हा उरलेला 3 घटक. डॉक्टर पटेल यांनी एक चौथा घटक मांडला. आपण आधी बघितलं होतं उद्दिष्ट, अध्ययन अनुभव, मूल्यांकन पद्धती, पण यांचं म्हणणं विषय वस्तू आहे घटक आहे. डॉक्टर पटेलांची ही चौथी वस्तू तुम्हाला माहित असली पाहिजे, विषय वस्तू. बघ आता सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन म्हणजे काय, नावातच आहे ना, नावातच आहे सातत्यपूर्ण. बघा सर्व पैलूंचं, सर्वंकष म्हणजे सर्व पैलूंचं, सातत्यपूर्ण म्हणजे सातत्याने. आणि सर्वंकष मध्ये विविध अंगांनी सुद्धा म्हणणार आम्ही, दोन्हींचा अर्थ एकच आहे, सर्व पैलू आणि विविध अंग. त्यासाठी शाळा स्तरावर जी कार्यपद्धती आम्ही वापरतो त्याला सर्वंकष मूल्यमापन म्हणतो आम्ही, सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन. त्यामध्ये वर्तनातलं दृश्यरूप किंवा वर्तन निष्पत्ती ही सुद्धा फार महत्वाची आहे. दोन घटक इथे महत्वाचे आहे, एक आकारिक मूल्यमापन फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन, दुसरं संकलित समेटिव्ह इव्हॅल्युएशन. दोन पद्धतीचं मूल्यमापन होऊ शकतं. काय आहे आपण समजून घेऊया. आकारिक म्हणजे काय, टप्प्याटप्प्याने जे केलं जातंय ते म्हणजे आकारिक. बघा हे फार महत्वाचं आहे, स्टेप बाय स्टेप म्हणजे वेळोवेळी आपण जे सराव टेस्ट वगैरे घेतो आहे हे सगळं म्हणजे दैनंदिन निरीक्षण असेल, तोंडी कार्य असेल, तोंडी परीक्षा आहे समजा तुम्ही भाषण संभाषण घेतायत, मुलाखत, गटचर्चा, प्रश्नोत्तरी, प्रकट वाचन, प्रयोग करून घेतायत, प्रात्यक्षिक घेतायत, उपक्रम, कृती, प्रकल्प, चाचण्या घेतायत, अचानक ओपन बुक टेस्ट घेतायत, स्वाध्याय करून घेतायत, गृहपाठ करून घेतायत, प्रश्नावल्या देतायत, हे सगळं जे का आकारिक मूल्यमापन आहे, टप्प्या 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 टप्प्याने करतायत आकारिक. ओके, आता दुसरं असतं संकलित, म्हणजे हे एका विशिष्ट कालावधीनंतर केलं जातं. ओके, संकलित एक ठराविक कालावधीनंतर एकत्रित स्वरूपाचं, प्रथम सत्राच्या अखेरीला पहिलं आणि द्वितीय सत्राच्या अखेरीला दुसरं, म्हणजे जे तुमचं सहामाही परीक्षा असतात ना त्या संकलित मूल्यमापनामध्ये जाणार. आणि दररोजचं जे गृहपाठ वगैरे चालू आहे का ते आकारिक मूल्यमापनामध्ये जाणार. मग इथे तुमचं लेखी, तोंडी, प्रात्यक्षिक होऊ शकतं 6 महिन्याला. ओके, आता इथे काय सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन जेव्हा तुम्ही करताय, तुमचे टार्गेट काय, तुमचे उद्दिष्ट काय, तर विद्यार्थ्यांचा विकास साधणे सर्वंकष. बघा, दुसरं त्याचं ज्ञान, त्याचं आकलन, त्याचं मापन करायचं आहे, त्याची योग्यता वाढवायची आहे, त्यामध्ये त्याचा बौद्धिक शारीरिक विकास करायचा आहे, त्याच्या ज्ञान क्षमता त्या विकसित होत आहेत का त्या बघायच्या आहे, विद्यार्थी केंद्रित असं सगळं शिक्षण भेटतंय ते बघायचं आहे, त्याची भीती, दडपण, चिंता त्यापासून त्याला मुक्त करायचं. बघा, त्याच्यावर प्रेशर नाही आणायचं आम्हाला, सगळ्यात महत्वाचं. आता तुम्ही म्हणाले या मूल्यमापनामुळे होतं काय, विद्यार्थ्यांमध्ये काय बदल होतो, तर त्याला आपल्या कार्याबद्दल प्रत्याभरण मिळते आणि त्याला पुढच्या कार्यासाठी प्रेरणा मिळते. त्याला तुम्ही शाबासकी देणार आहे, अरे वा तुला मस्त मार्क्स मिळाले, तू चांगलं काम करतोय, तू चांगला प्रोजेक्ट पूर्ण केला. प्रत्याभरण म्हणजे आपण जे केलंय ना बाबा, ते काहीतरी आपण केलं, त्याचा फायदा झाला आणि हे केल्यामुळे पुढे मी आता आणखी चांगलं करणार, हे त्याच्यामध्ये जे जागृत झाली ना प्रेरणा, ती महत्वाची आहे. त्याला उणीवा कळतील, अरे तू इथे कमी पडला, तुझं हस्ताक्षर चांगलं नाही, थोडं सुधरव. त्याच्या उणीवा ज्या आहे ना त्याची जाणीव त्याला करून द्यायची आहे आणि त्या दूर करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. फक्त जाणीव नाही करून द्यायची, त्या दूर करण्यासाठी मग त्याला आम्हाला काहीतरी उपाय त्या ठिकाणी शोधायचे. आता परीक्षा असतात, काय करतात, आम्ही जे उद्दिष्ट ठरवलेले आहे ते उद्दिष्ट कितपत साध्य झाली, आम्ही जे अध्ययन अनुभव दिले ते विद्यार्थ्यांपर्यंत किती पोहोचले, हे शोधणारं परीक्षा हे साधन आहे. आणि मग त्यामध्ये मूल्यमापनामध्ये काही संख्यात्मक साधनं असतात आणि काही गुणात्मक साधनं असतात. परीक्षा कशामध्ये येईल बघा, संख्यात्मक साधनामध्ये परीक्षा पद्धती आहे. मग परीक्षेमध्ये लेखी, तोंडी, प्रात्यक्षिक, ऑफलाईन, ऑनलाईन अशा सगळ्या परीक्षा आहे. मग लेखीमध्ये पुन्हा वस्तुनिष्ठ, लघुत्तरी, निबंधासारखे प्रकार आहे लेखीमध्ये. ओके, बघा परीक्षामध्ये लेखी आहे, तोंडी आहे, प्रात्यक्षिक आहे, ऑनलाईन आहे. आता ऑनलाईन हा नवीन प्रकार आलेला आहे, हे आम्हाला माहित असलं पाहिजे परीक्षाचे प्रकार जे आहेत ते. मग लेखी परीक्षा काय भानगड आहे, सरळ आहे, विद्यार्थ्यांना प्रश्न तुम्ही देणार आहे, लेखी स्वरूपात त्यांचे अभिप्राय घेणार आहे, उत्तर घेणार आहात. सरळ सरळ म्हणजे लेखी परीक्षा विद्यार्थ्यांच्या संपादनुकीचा पुरावा म्हणून आपण बघतो. सध्या सगळ्यात महत्वाचा पुरावा तोच आपण ठरवतो. ओके, त्याला प्रश्न विचारला तर लेखी परीक्षेमधलं मूल्यांकन हे सोपं आहे, सगळ्यात सोपं पद्धत जर झाली तर लेखी आहे. त्याला प्रेरणा सुद्धा भेटते, चांगले मार्क्स भेटले, त्याची स्पर्धा प्रवृत्ती वाढते की चला मला इतरांपेक्षा चांगले मार्क्स मिळाले पाहिजेत, कॉम्पिटिशन मध्ये तो टिकण्यास हे होतो. शिक्षकांना मार्गदर्शन मिळतं का रे आपले विद्यार्थी कुठे कमी पडतायत, आपण काय बदल केला पाहिजे. शिक्षकांना दिशाला लेखन कौशल्याचा विकास होतोय, दर्जा निश्चिती होती आहे, उद्दिष्टांचं मूल्यमापन होत आहे आणि जे लाजाळू विद्यार्थी आहेत ते लेखी परीक्षेमध्ये आपले गुण दाखवू शकतात. ते समजा बोलत नसतील जास्त, पण लेखीमध्ये ते दाखवतात की भाऊ आपण बी किसी से कम नाही. हा, तर तो एक मुद्दा आहे. वस्तुनिष्ठ, लघुत्तरी, निबंध वजा असे तीन प्रकारचे प्रश्न लेखी परीक्षेत असू शकतात, ते आपल्याला माहिती आहे. तुम्ही सगळ्यांनी आपण प्रत्येकाने याच्यातून आपण गेलेले. वस्तुनिष्ठमध्ये मग कशा प्रश्न असतात, तर आपले जे वन लाईनर आहे किंवा चार ऑप्शन तुमच्या समोर दिले असतात, आता जे TET ला आहे ते झालं वस्तुनिष्ठ स्वरूपात. याच्यात काय प्रश्नपत्रिकेमध्ये एका गुणासाठी प्रश्न विचारता येतो, लहान लहान प्रश्न विचारता येतात. उद्दिष्टांची चाचणी, ज्ञान जे आहे ते तुम्हाला याच्यातून कळतं. सर्व घटक तुम्हाला समाविष्ट करता येतात या वस्तुनिष्ठमुळे. त्याच्यानंतर विश्वसनीयता असते याच्यामध्ये, मूल्यांकन अचूक होतं, सरळ सरळ एकला एक नाही तर झिरो, संपला विषय. त्याच्यानंतर सखोल अभ्यास करतात विद्यार्थी याच्यामुळे. मर्यादा काय आहे, तर याची मांडणी करणं कठीण आहे, सोपं नाही प्रश्न काढणं.
ते कठीण आहे. प्रश्नपत्रिका मोठी बनते, कारण प्रत्येक एका एका मार्गावर एक एक प्रश्न काढायचा आहे. विद्यार्थी यांत्रिक म्हणजे घोकंपट्टी करून सुद्धा उत्तर देऊ शकतात, त्याला कळालेलं आहे याचा काही भरोसा नाहीये. तर्कसंगत विचार वगैरे काही करत नाही तो, तर रट्टामार कार्यक्रम चालतो. ओके, त्याची लेखनशैली, तर्कशुद्ध मांडणी, भाषेवरचं प्रभुत्व हे कुठेतरी पाहिलं जात नाही. म्हणून आता राज्यसेवा आपण बघतोय की लेखी स्वरूपात येते, त्याचे उद्दिष्ट हे तर्कशुद्ध मांडणी त्याला करता येते का, विचार करता येतो. आता लघुत्तरी प्रश्न 2 ते 3 गुणांचे असतात, यामध्ये सुद्धा बरेचसे घटक आपल्याला कव्हर करता येतात. ओके, ज्ञान, आकलन, उपयोजन, कौशल्य लघुत्तरीमधून. वस्तुनिष्ठमध्ये फक्त ज्ञानाचं हे आहे आपल्याला जमतंय. याच्यामध्ये थोडंसं कमीत कमी शब्दामध्ये विद्यार्थ्यांना लिहावं लागतं, थोडं अवघड आहे ते, मर्यादा म्हणाल तर स्वतःच्या शब्दात लिहावं लागतं, व्यक्तिनिष्ठता येऊ शकते. हस्ताक्षर, शुद्ध लेखन याचा गुणधर्मावर परिणाम होतो. एका चांगला हस्ताक्षर त्याला चांगले मार्क्स भेटतात. संदिग्धता असते, उत्तर संदिग्ध असतात, त्याला मार्क्स देणं एवढे सोपे नसतात. 3 पैकी 2 द्यायचे की 1 द्यायचे की 3 द्यायचं कसं ठरवायचं, सोपं नाही एवढं ते. आता निबंधवाचा एक प्रकार आहे, सोपा आहे हा, प्रश्न तयार करणं सोपे की निबंध लिहा किंवा असे मत व्यक्त करा. सर्व विषयासाठी आहे हा प्रकार. आटोपशीर असे प्रश्न असतात, योग्य मांडणी या ठिकाणी करावी लागते. विद्यार्थ्याची लेखन क्षमता, त्याच्या विचाराची सुसंगत मांडणी, त्याचा कल्पना विस्तार, त्याचं रसग्रहण हे सगळे या ठिकाणी तपासता येतं बघा निबंध वजा प्रश्नामध्ये. पण याच्यात सगळे घटक नाही कव्हर करतायत, मर्यादा म्हणाल तर. अंदाजे उत्तर सुद्धा टोले मारू प्रकार, अंदाजे काहीतरी फेकून द्यायचं आपण केलेलं असतं बऱ्याच वेळेस. आणि हस्ताक्षर चांगला असेल त्याला चांगले मार्क्स भेटून जातात. मध्ये काय लिहिलंय शिक्षकही एक एक शब्द वाचत नाही, तो याच्यातला म्हणजे अवगुण आहे असं आपण म्हणूया, ती मर्यादा आहे असं म्हणूया. ओके, निबंधवाजामधले वस्तुनिष्ठतेचा अभाव आपण बघतोय. मानसिकता परीक्षकाची, परीक्षक खुश असेल चांगले मार्क्स भेटणार, एखाद्या वेळेस थोडंसं भांडण होणार असेल, घोळ होणार होतं काही वेळेस ते, तर ती मर्यादा आहे. तोंडीमध्ये काय, समोरासमोर बोला, प्रश्न विचारा, उत्तर घ्या, म्हणजे त्याचं ज्ञान, त्याची समयसूचकता कळते तोंडी परीक्षेमधून. बघा तोंडी परीक्षा हा प्रकार आहे आणि सगळ्या ठिकाणी तोंडी परीक्षा घेतली जाते सहजपणे. यामध्ये मग वाचन कौशल्य, संभाषण कौशल्य, नकाशा वाचन, आलेख वाचन, हे सगळं पाढे पाठांतर, तोंडी उदाहरणं, हे सगळं तोंडी परीक्षेमधून आपल्याला पाहता येतं. याचे फायदे काय, निदान त्वरित लगेच बसले बसले हा विद्यार्थी कसा आहे तुम्हाला कळू शकतो तोंडी परीक्षेमध्ये. ओके, लेखन कौशल्याचं मात्र या ठिकाणी काही मूल्यांकन होणार नाही, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, लेखन कौशल्याचं मूल्यांकन या ठिकाणी होणार नाही. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, ती मर्यादाच म्हणता येईल आपल्या या ठिकाणची. त्याच्यानंतर हजार जबाबीपणा, सभाधीडपणा, वक्तृत्व शैली, संभाषण कला या गुणांचा मात्र विकास होतो, हे सगळ्यात महत्वाचं आहे. याचं हे म्हणूया आपण की उच्चार कशी विद्यार्थ्याची, भाषण शैली कशी आहे, कथाकथन कसं आहे ते आपल्याला ओळखता येतं. त्याच्यानंतर त्याच्या प्रगतीचा अंदाज आपल्याला येतो आणि प्रश्नपत्रिका छापायच्या नाहीये, खर्च कमी होतोय, सगळ्यात महत्वाचं बघा तोंडी परीक्षेचे हे फायदे आहेत. मर्यादा काय, वेळ लागतो तोंडी परीक्षा घ्यायची म्हणजे प्रत्येकाची तोंडी घ्यायची ना, प्रत्येकाला वेगळा वेळ द्यायचा आहे, सगळ्यात महत्वाचं. त्याचं सर्वांकष मूल्यमापन होईलच असं काही नाही. म्हणजे तुम्ही एखादा प्रश्न विचारलाय तो त्याला येत नाही, पण त्याला दुसरं बरंच येत असेल, तसंही होऊ शकतं. त्याच्यानंतर समान दर्जाचे प्रश्न सगळ्यांना असेल असं नाही, एखाद्याला अवघड प्रश्न विचारला तर एखाद्याला सोपे तुम्ही मुलाखतीमध्ये बघत असाल. प्रश्न पृथक्करण आणि गुणांची पडताळणी या ठिकाणी करता येत नाही, कारण त्यांनी काय उत्तर दिले ते तुमच्याकडे नोंदी नसतात त्याच्या, तो एक मुद्दा आहे. प्रश्न विचारणे, गुणदान करणे, परीक्षकाचं मन कसं आहे त्याच्यावर अवलंबून आहे. व्यक्तिनिष्ठता येते, माणसं तोंड पाहून सुद्धा मार्क देतात काही वेळेस, अरे हा असं असं. पुढे लेखी परीक्षा, तोंडी परीक्षा ज्या वेळेस होत म्हणजे हे नाही होत, दोन्हीमधून आपले काही उद्दिष्ट साध्य होत नाही, तेव्हा आम्ही प्रात्यक्षिक प्रॅक्टिकल प्रात्यक्षिक मूल्यमापन करतो. मग त्यामध्ये डायरेक्ट कृतीचं निरीक्षण करतो आम्ही, म्हणजे एखादं गाणं म्हणतोय मग त्याचं निरीक्षण करायचं. प्रात्यक्षिकमध्ये प्रत्यक्ष कृतीचं निरीक्षण करणे हा एक पहिला भाग असतो. त्याच्यानंतर दुसरं तयार वस्तूचं परीक्षण करायचं, यांत्रिक रचनेचा अभ्यास करायचा. प्रात्यक्षिकामध्ये या गोष्टी येतात, म्हणजे विज्ञानामध्ये विद्युत परिपथाची जोडणी वगैरे त्याला करायला लावायची, त्याच्यातून तुम्ही काही मूल्यांकन करू शकतात. साहित्य प्रमाणित असावं लागतं, सगळ्यात महत्वाची बाब इथे. साहित्य सुव्यवस्थित असावं, सुस्थितीत असावं, ते सुरक्षित असावं, म्हणजे तिथे काही धोका नसावा विद्यार्थ्यांना. जनरेटर, UPS ची व्यवस्था असावी, विज्ञानातले प्रयोग असेल तर. याचे फायदे काय? लेखी तोंडी परीक्षेशिवाय आपण या ठिकाणी मूल्यांकन करू शकतो. दुसरं, ज्ञानाचा वापर तो कसा करतोय त्याची अंमलबजावणी म्हणूया आपण. उपयोजन हा शब्द आहे त्याला, तो आपल्याला कळतो. कौशल्य ज्या ठिकाणी स्किलचा विषय का त्या ठिकाणी प्रात्यक्षिक महत्वाची आहे. प्रयोग करायचे, संगीत आहे, नृत्य आहे, प्रात्यक्षिक पद्धत जी आहे ती या ठिकाणी तुम्हाला फायदेशीर ठरते. बघा, प्रात्यक्षिकचे फायदे आपण या ठिकाणी बघतोय. प्रात्यक्षिक परीक्षा ज्या असतात याच्यामध्ये तुम्हाला ज्यांची भाषिक अडचण आहे किंवा ज्यांचं लेखीमध्ये चांगलं अक्षर नाही ना, त्यांना वेगळे गुण दाखवण्याची संधी या ठिकाणी आहे. आणि ते केव्हाही मूल्यमापन करता येतं, परीक्षा सुरू असतानाही आणि नंतर सुद्धा. कौशल्य, उपयोजन याचं मूल्यमापन होते. विश्वासार्ह आणि वैध मूल्यमापन याला आपण म्हणतो. आता याच्यामध्ये तोटे काय किंवा फायदे हे काय, मर्यादा काय, तर पहिलं म्हणजे सोपं नाहीये, प्रात्यक्षिक करून घेणं ही कठीण पद्धत आहे. त्याच्यानंतर सगळं साहित्य या ठिकाणी लागणार आहे, ते असल्याशिवाय घेता येणार नाहीये. सगळ्या विषयांना हे नाही चालत. तुम्ही म्हटले मराठीसाठी नाही चालणार, विज्ञानासाठी ठीक आहे, ओके. तेच तेच प्रात्यक्षिकं दिली जातात, तो एक मुद्दा आहे. सर्वच उद्दिष्ट या ठिकाणी विचारात घेतले जात नाहीये. प्रतवारी ठरवणं मात्र अवघड आहे या ठिकाणी विद्यार्थ्यांचं, म्हणजे खूप बारीक मूल्यांकन तुम्ही नाही करू शकत. त्याच्यानंतर खर्चिक पद्धत सुद्धा आहे आर्थिकदृष्ट्या. आता पुढचा आलाय ऑनलाईन परीक्षा. आता लेटेस्ट मधला प्रकार आहे, एकदम लेटेस्ट, आता तुम्ही मागच्या 2-4 वर्षामधला संगणकावर घेतली जाणारी ही परीक्षा पद्धत ऑनलाईन आंतरजालाच्या इंटरनेटच्या मदतीने जी घेतली जाते ती सगळे विद्यार्थी त्या ठिकाणी एकत्र परीक्षा देऊ शकतात. विषयानुसार, उद्दिष्टानुसार त्या ठिकाणी किंवा प्रश्न प्रकार, काठिण्य पातळी यानुसार प्रश्न जे आहेत त्या ठिकाणी तयार केले जातात.
पूर्वतयारी केंद्राची करावी लागते, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला परीक्षा घ्यायची आहे म्हटल्यावर प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका, बैठक व्यवस्था, संगणक, आंतरजाल या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी तुम्हाला हे करावं लागणार आहे. पारंपरिक परीक्षा वर्षातून 2 वेळा घेतली जायची, ही ऑनलाईन परीक्षा तुम्ही केव्हाही घेऊ शकतात, अनेक वेळा घेऊ शकतात. तो एक मुद्दा आहे या ठिकाणी. फायदे काय आहे? सगळ्यात महत्त्वाचं, संगणकावर द्यायची कागद पेनची गरज नाही, सोपा मुद्दा. दुसरा, अक्षर काही घेणदेण नाही, कसं अक्षर आहे, व्यक्तिनिष्ठता नाहीये, जेवढं आहे तेवढंच कळणार. तपासणारा कसा आहे काही नाही, ऑनलाईन त्या ठिकाणी तुमचे गुण येणार. सोपी आहे, सुटसुटीत आहे, चित्र आकृत्या टाकण्यावर बंधन नाहीये, वेळ मर्यादा मात्र या ठिकाणी आहे, किती वेळेत करून घ्यायचं. मॉक टेस्ट तुम्हाला या ठिकाणी आहे, म्हणजे आधी थोडी प्रॅक्टिस सुद्धा करून घेता येते. ओके, कधीही किती वेळा देता येते. परदेशातले विद्यार्थी सुद्धा देऊ शकतात आणि निकाल झटपट आहे, डायरेक्ट निकाल, परीक्षा दिल्याबरोबर एका मिनिटात निकाल, तो मुद्दा आहे. आता ऑनलाईन परीक्षेच्या मर्यादा काय आहे? यांना संगणकाबद्दल माहिती नाही, त्यांचा प्रॉब्लेम आहे. दुसरं, तांत्रिक अडचणी येऊ शकतात, इंटरनेटचा वेग, संगणक बिघाड होऊ शकतो, लाईट जाऊ शकते. ओके, त्याच्यानंतर एकदा वेळ संपला पुन्हा देता येत नाही, तो एक अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणचा ड्रॉबॅक आहे असं आपण म्हणूया ऑनलाईन परीक्षेचा. ओके, जेवढे संगणक आहे तेवढेच विद्यार्थ्यांना एक वेळी परीक्षा देता येईल, म्हणजे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये हे पेपर घ्यावे लागतात. सगळ्या विषयांसाठी नाही घेता येते, प्रॅक्टिकलवाल्या विषयांसाठी नाही घेता येणार. ओके, त्याच्यानंतर मूल्यांकनाची उद्दिष्ट, त्या संदर्भात काही मुद्दे आहेत. दीर्घोत्तरी प्रश्न याच्यातून नाही जमत ना, निबंध लिहा म्हटलं कसं लिहिणार, टाईप नाही करता येणार एवढे जास्त. खर्चिक आहे. ओके, आता वेगवेगळ्या पद्धती येत आहेत. खुले पुस्तक परीक्षा पद्धती एक नवीन आलेली आहे, डायरेक्ट तुम्ही पुस्तक घेऊन उत्तर द्या, बघून उत्तर द्या. ओके, म्हणजे जे घोकंपट्टीचा कार्यक्रम होता तो कमी करण्याचं या ठिकाणी ठरवलेला आहे. दुसरं, वृत्त आधारित प्रश्न आहे. वृत्त आधारित म्हणजे एखादी वृत्त, एखादी घटना, परिस्थिती थोडक्यात दिली असते आणि त्याच्यावरच म्हणजे पॅसेजवर आधारित प्रश्न जे म्हणतो ना आपण ते थोडक्यात या ठिकाणी आहे, तिथेच बघा, वाचा. रुब्रिकचा उपयोग आहे. रुब्रिक हे काय, अंकात्मक गुणदाने अ ब क अशी श्रेणी न देता उत्तराचे अथवा सादरीकरणाचे शाब्दिक स्वरूपामध्ये त्या ठिकाणी मूल्यांकन आहे. म्हणजे मार्क्स पडणारच नाही तिथे, डायरेक्ट शाब्दिक स्वरूपात अभिप्राय दिले जातील, तो एक मुद्दा आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने अभ्यासक्रम आणि मूल्यमापन या दोन गोष्टी आपण आज बघितल्या. थोडंसं व्याख्यान स्वरूपाचं हे लेक्चर आपले होत आहेत. मला वाटत नाही तुम्ही सगळेजण सुशिक्षित आहात, सगळ्यांनी कधीतरी वाचलेलं आहे. एक रिव्हिजन स्वरूपाचे हे लेक्चर्स तुम्हाला फायदेशीर ठरतील आगामी परीक्षेमध्ये. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, ज्या मित्रांना याच्या आधीचे सगळे लेक्चर बघायचे आणि पुढचे बघायचे, पेपर 1 आणि पेपर 2 बॅच सुरू झाली आहे महाटीईटीची. abhyas katta ॲपवर जाऊन तुम्ही घेऊ शकतात, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा प्ले स्टोअरवर जा, हा लोगो बघा, डाउनलोड करा. चला, सगळ्यांना शुभेच्छा. आपण दररोजचं 1 किंवा 2 लेक्चर्स घेतो आहे, ॲपमध्ये अपलोड करतोय. लाईव्ह जरा कमी केले आपण, कारण की बऱ्याच जणांचे गृहिणी आहेत, लाईव्हच्या टायमिंगवर बऱ्याच जणांना लेक्चर बघता येत नाहीये, त्याच्यामुळे बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की रेकॉर्ड करून टाका, आम्ही आमच्या वेळेनुसार बघू. किती वेळा बघा. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.